कोणी कितीही बलवान असला तरी वेळ ही प्रत्येकाची येतेच. एका चांगल्या व्यक्तीला माणसाबरोबर जर धोका करणे म्हणजेच हिरा फेकून देणे आणि दगड उचलण्यासारखे आहे. पैशाने फक्त तेच मिळतं जे विकायला ठेवलेलं असतं. आयुष्यामध्ये जर काही चांगला विचार करायचाच असेल तर सगळ्यात आधी लोकांविषयी विचार करणं आणि वाईट विचार करणं सोडून द्या. या जगामध्ये लोकांमध्ये निष्ठा शोधणे म्हणजेच विषाच्या बाटलीमध्ये औषध शोधण्यासारखे आहे. खोटं हे जास्त काळ लपून राहत नाही. उशिरा का होईना ते सत्य हे जगासमोर येतच. जे लोक दुसऱ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणतात, दुःख देतात, अशा लोकांना हे विसर पडलेला असतो की त्यांच्याजवळही देवाने त्यांना दोन डोळे दिलेले आहेत. समोरच्याला कमीपणाच्या भावनेने तेच लोक पाहतात ज्यांना स्वतःच्या मोठेपणावर हा विश्वास नसतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही कमवू शकत नाही तिला मागणं बंद करा. आयुष्यात नेहमी शांत राहा. तुम्हाला स्वतःला खूप मजबूत असल्यासारखे वाटेल, कारण लोखंड हे जेव्हा थंड असते तेव्हा खूप मजबूत असते, पण जेव्हा लोखंड गरम असते तेव्हा कोणीही त्याचा आकार बदलून टाकते. त्यामुळे जेव्हा राग येईल तेव्हा मात्र शांत राहा. कोणालाही दुःख देऊन माफी मागणं खूप सोपं आहे, पण स्वतःला दुःख झाल्यावर दुसऱ्यांना माफ करणं हे अवघड आहे. खोटं बोलणं पण किती विचित्र आहे ना. जेव्हा आपण स्वतः बोलतो तेव्हा चांगलं वाटतं आणि दुसरे बोलतात तेव्हा मात्र राग येतो. कधी कधी वाईट वेळ तुमच्या आयुष्यात चांगली लोकं येण्यासाठी आलेली असते. असफल होण्यासाठी चुकीचं नाही, पण सफल होण्यासाठी प्रयत्नच न करणं हे मात्र चुकीचं ठरतं. काही लोक नशिबासारखे असतात जे प्रार्थना केल्यामुळे आपल्याला मिळतात. आपण लोक काही असे असतो जे प्रार्थना केल्यामुळे मिळतात आणि नशीब मात्र बदलून टाकतात. समोरची व्यक्ती जवळ तर असते, पण आपल्यापासून ती लांबच राहून. कर्माला घाबरा, देवाला नाही, कारण देव तर माफ करतो, पण कर्म हे कधीच माफ करत नाही, ते फेडावंच लागतं. असमजूतदारपणाने लोक आयुष्याचा आनंद घेताना दिसतात. समजदार लोक तर नेहमीच अडचणीत असलेले पाहायला मिळतात. काही लोक तुमच्यावर यामुळे पण ना जळतात की त्यांना तुमचं खरं बोलणं हे सहन होत नाही. जर तुमची स्वप्न मोठी असतील तर तुमचा संघर्ष हा छोटा कसा असेल? दोन चेहरे माणूस कधीही विसरत नाही. एक त्याला अडचणीत साथ देणारा आणि दुसरा त्याला अडचणींमध्ये सोडून देणारा. कोणाला काहीही देण्यासाठी परिस्थिती नाही तर चांगली नियत पाहिजे असते. त्यामुळे साथ कोणाची द्यायची हे देखील ठरवावं. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. मूर्खासारखं रडणं, भांडण करणं बंद करा.
आज कोणीतरी सावलीला विचारलं, का चालतेस तू माझ्याबरोबर? तेव्हा हसून सावलीने उत्तर दिलं. ती म्हणाली, दुसरं कोण असणार आहे तुझ्याबरोबर, तूच तर तुझा सोबती आहे. आयुष्य ज्यांना आनंद देत नाही त्यांना अनुभव हे नक्कीच देतो. गुरु पण शिकवतात आणि वेळ पण शिकवते. फरक फक्त एवढाच असतो की गुरु शिकवल्यानंतर परीक्षा घेतात आणि वेळ मात्र परीक्षा घेऊन शिकवते. कॅलेंडर नेहमी तारीख बदलतं, पण एक तारीख अशी येते की जेव्हा पूर्ण कॅलेंडर बदलतं. त्यामुळे वाट पहा, वेळ प्रत्येकाचीच बदलते. काचेवर पारा लावला तर त्याचा आरसा बनतो आणि लोकांना आरसा दाखवला तर त्याचा पारा चढतो. जीवनात नातं जेव्हा नवीन असतं त्यावेळी लोक सारखं बोलण्यासाठी कारण शोधत राहतात आणि नातं जुनं झालं तेव्हा मात्र त्याच्यापासून दूर जाण्याची कारणं शोधतात. उजेडात जर हिरा पण मिळतो, अंधारात तुम्हाला साथ देणाऱ्याला शोधा. जी गोष्ट तुम्हाला चॅलेंज करू शकते तीच तुम्हाला चेंज देखील करू शकते. जर मेहनत करूनही सफलता मिळत नसेल तर रस्ते बदला, सिद्धांत नाही. कारण झाडं पण पानं बदलतात, मूळ नाही. सापांच्या दातामध्ये, विंचूचा डंख मारल्यामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष आहे हे सांगणं तितकंच अवघड आहे. अशा माणसांसाठी कधीच रडू नका ज्याने तुमचं मन तोडलं, तुमचं हसणं हिरावलं, तुमचा आनंद हिरावला. कारण त्यालाही समजलं पाहिजे की त्याने जेवढं कमजोर तुम्हाला समजलं तेवढी तुम्ही कमजोर नाही. स्वतःच्या मायनस पॉईंट समजून घेणे हाच आयुष्याचा प्लस पॉईंट आहे. आपण हसून दुःख लपवण्याचा प्रयत्न करतो आणि लोक मात्र आपल्यासारखं बनण्याची इच्छा ठेवतात. लाख चुका असतील माझ्यामध्ये, पण एक चांगली गोष्ट मात्र नक्की आहे, मी कधी कोणाला परखं नाही समजलं, मी कधी कोणाला फसवलं नाही. आयुष्य इतकं अवघड आहे कारण लोक सहसा सहसा मिळालेल्या वस्तूंची कदर करत नाहीत. दुश्मन बनण्यासाठी जरुरी नाही की कोणाबरोबरही लढलं पाहिजे. तुम्ही थोडेसे सफल व्हा, ते फुकट ढिगाने मिळतील. प्रेम काय असतं त्यांना नका विचारू ज्यांना मिळालंच आहे, त्यांना विचारा ज्यांनी ते गमावलं आहे. आयुष्यामध्ये वाईट वेळ फक्त आपल्या लोकांची नियत पाहण्यासाठी असते. काही लोक चप्पलसारखे असतात, साथ तर देतात पण मागणं चिखल देखील उडवतात. दुसऱ्यांना तुमच्याबद्दल सफाई देऊन तुमचा वेळ वाया घालू नका, कारण लोकांना तेवढेच पाहिजे असतं जेवढी त्यांची लायकी असते. हसत राहिलात तर जग तुमच्या पायाशी असेल, कारण अश्रूंना तर डोळेसुद्धा जागा देत नाहीत. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्हाला आयुष्य समजलं तेव्हा आयुष्य एक नवीन पान तुमच्यासमोर आणून ठेवतं. खरेपणा आणि चांगलेपणा संपूर्ण जगामध्ये शोधा, पण तो जर तुमच्यामध्ये नसेल तर कोणामध्येच तुम्हाला सापडणार नाही.
कोणाच्याही भावनांबरोबर कधीही खेळू नका. असं होऊ शकतं की तुम्ही जिंकाल, पण त्या व्यक्तीपासून तुम्ही कायमस्वरूपी हराल. आपण म्हणतो लोक बदलले, पण लोक बदलत नाही, तर त्यांच्या आयुष्यामध्ये दुसरे लोक आलेले असतात. असा विचारच नाही केला पाहिजे की कधी की आयुष्यामध्ये रडावं पण लागेल आणि अश्रू पण लपवावे लागतील. तसं तर आयुष्यामध्ये आपल्याला सगळं मिळत असतं, पण नेहमी आपण सांगतो तेच जे आपल्याला मिळालं नाही तर आपण म्हणतो की मनासारखं काहीही घडत नाही. बदललेले लोक, बदललेली नाती आणि बदललेले वातावरण दिसले नाही तरी त्याची जाणीव मात्र नक्कीच होते. लोकांची एवढी पण कदर करू नका की लोक तुम्हाला मतलबी समजायला लागतील. मूडनुसार चालणारे लोक त्यांची इमेज लोकांच्या नजरेत कमी हो करून घेतात. त्यामुळे नेहमी मूड खराब असेल तर नेहमी शांत राहा. पुढे जाणारा व्यक्ती कधी कोणाच्या मार्गामध्ये अडथळे आणत नाही आणि जो दुसऱ्यांच्या मार्गामध्ये अडथळे आणतो तो कधीही पुढे जात नाही. घमेंडीने स्वतःची मान उंच करू नका, कारण गोल्ड मेडल जिंकणारा मान खाली करूनच त्याचा स्वीकार करतो. माणसं आणि पतंग हवेमध्ये उंच उडायला लागतील त्यावेळी समजून घ्या ते तुटून खाली येणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची माणसाने कधीही हिंमत हरली नाही पाहिजे, कारण डोंगर दऱ्यांतून वाहणाऱ्या नदीने सुद्धा आजपर्यंत विचारलं नाही की समुद्र हा किती दूर आहे आणि मी आता त्याच्यापर्यंत कशी पोचू ते. वाका जरूर, पण अशा लोकांसमोर ज्यांच्या मनामध्ये तुम्हाला वाकवण्याची जिद्द नसली पाहिजे. जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा त्यांच्या हातांमध्ये पेन्सिल काढून पेन दिले जातात. बहुतेक त्याला हेच समजावं की त्याच्या चुका मिटवणं आता सोपं नाही. चेहरे बऱ्याच वेळा खोटं बोलतात. नात्यांचं खरं रूप तर अडचणींच्या वेळीच समजतं. स्वतःला कधीच विखरू देऊ नका, कारण लोक तुटलेल्या घराच्या विटा आणि दगडसुद्धा ठेवत नाहीत. नाते कितीही वाईट असले तरी ते तोडू नका, कारण पाणी कितीही खराब असलं तरी ते पिऊ शकत नाही, पण आग मात्र विझू शकतं. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी होतो, पण दुःख देणारा कधीही सुखी होत नाही. रस्ते तर प्रत्येक ठिकाणी असतात, तुमच्यावर अवलंबून आहे की ते रस्ते पार करायचे की वाट पाहायची. मित्र असेल तर भगवान श्रीकृष्णांसारखा असावा, काहीही न मागता आणि सांगता त्याला मनातील सगळं समजेल. दोस्ती निभवाणं शिकायचं असेल तर भगवान श्रीकृष्णांकडून शिकावं. हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला जर जीवनामध्ये जराही काही बदल जाणवला असेल, काही विचारांना तुम्हाला पॉझिटिव्ह दिशेने जाण्यासाठी प्रेरित केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला नवीन असेल तर चॅनेलला Subscribe करा. भेटूया पुन्हाच नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.